नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण G7 शिखर संमेलन 2024 यावरती महत्त्वाची माहिती आणि प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला याचा नक्की फायदा होईल आणि सर्व काही माहिती आपण एकदम सोप्या पद्धतीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे की तुम्हाला लक्षात राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आपण सगळ्यात आधी हे पाहूयात की G7 शिखर परिषद म्हणजे काय आहे. तर पहा, G7 म्हणजेच काय, तर ग्रुप ऑफ 7. तर यामध्ये कोणते देश येतात, तर Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि युनायटेड स्टेट यांचा समावेश असलेला आंतरसरकारी राजकीय आणि हा एक आर्थिक मंच आहे. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की याचे आयोजन कुठे करण्यात आले होते आणि कधी करण्यात आले होते, तर त्याचे आन्सर इथे आहे. तर पहा, G7 शिखर परिषद 13 ते 15 जून 2024 रोजी इटलीतील अपुलिया येथील फसानो शहरात आयोजित करण्यात आली. अतिशय महत्त्वाचा हा पॉईंट आहे, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा पॉईंट काय म्हणतो, तर या कार्यक्रमाला 7 सदस्य देशांचे नेते तसेच युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष आणि युरोपियन युनियनचे प्रतिनिधित्व करणाऱ्या युरोपियन कमिशनचे अध्यक्ष उपस्थित होते. G7 शिखर परिषदेचे अध्यक्षपद कोणाकडे होते मग 2024चे? तर पहा, तर यजमान देश आहे इटली. तर ही आवृत्ती कितवी होती G7 शिखर परिषदेची? ही आवृत्ती होती 2024ची 50वी. इटलीचे पंतप्रधान कोण आहेत सध्या? तर जॉर्जिया मेलोनी या आहेत. तर त्यांनी नोव्हेंबर 2023मध्ये फसानो शहराची घोषणा केली. हे शहर G7 2024 शिखर परिषदेचे मुख्यालय असेल असे त्यांनी सांगितले. आणि 50व्या G7 शिखर परिषदेत जॉर्जिया मेलोनी या अध्यक्षस्थानी होते. तर हे सर्व काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, यावरती प्रश्न तयार होऊ शकतात, आपण पुढे पाहणारच आहोत मित्रांनो. पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे की G7 शिखर परिषदेत आपला भारत देश. तर पहा, इटलीचे पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना G7 शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी आमंत्रित केले. G7 शिखर परिषदेत भारताचा हा 11वा सहभाग असेल, लक्षात ठेवा. 2024मध्ये आपल्या भारताचा हा 11वा सहभाग आहे G7 शिखर परिषदेमध्ये. आणि G7 शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कितवा सहभाग आहे? तर सलग त्यांचा हा 5वा सहभाग असेल, लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2019, 21, 22, 23 आणि 24मध्ये G7 outreach सत्रात 5 वेळा भाग घेतला आहे. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा.
G7 शिखर परिषदेसाठी आमंत्रित केलेले पहिले भारतीय पंतप्रधान 2003मध्ये अटल बिहारी वाजपेयी होते. त्यावेळी फ्रान्स हा G7चा यजमान देश होता. हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट. नेक्स्ट पॉईंट आहे, पंतप्रधान मनमोहन सिंग हे 5 वेळा G7 परिषदेत सहभागी झाले आहेत. कधी? तर 2005, 6, 7, 8 आणि 9. मित्रांनो, आता आपण माहिती पाहिलेली आहे, तर आता आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात, जे परीक्षेमध्ये विचारू शकतात, ते सर्व प्रश्न आपण आता पाहणार आहोत. तर पहा, G7 शिखर परिषद 2024 कुठे आयोजित करण्यात आली? तर अपुलिया इटलीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे G7 शिखर परिषद 2024. तर पहा मित्रांनो, G7 शिखर परिषदेचे आयोजन हे इटली या देशात करण्यात आले होते, तर त्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती असायलाच पाहिजे. तर पहा, इटली हा देश युरोपमध्ये स्थित आहे. इटलीची राजधानी आहे रोम, चलन आहे युरो. पंतप्रधान कोण आहेत इटलीचे? तर जॉर्जिया मेलोनी आहेत आणि राष्ट्रपती आहेत सर्जिओ मॅटारेला. तर लक्षात ठेवा ही माहिती. G7 शिखर परिषद 2024 कधी आणि किती काळ आयोजित करण्यात आली? तर 13 ते 15 जूनपर्यंत याचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, G7 शिखर परिषद 2024चे अध्यक्ष कोण आहेत? तर जॉर्जिया मेलोनी या आहेत G7 शिखर परिषद 2024चे अध्यक्ष. G7 Summit 2024ची ही कितवी आवृत्ती होती? तर 50वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, G7 Summit 2024मध्ये इटलीने किती देशांचा अतिथी म्हणून समावेश केला आहे? तर 12 देशांचा समावेश झालेला आहे अतिथी म्हणून G7 Summit 2024मध्ये. G7 conference 2024साठी इटलीने आंतरराष्ट्रीय संस्थांच्या किती अध्यक्षांना आमंत्रित केले? तर इटलीने आंतरराष्ट्रीय संस्थांच्या 5 अध्यक्षांना आमंत्रित केले होते. नेक्स्ट क्वेश्चन, इटलीने G7 शिखर परिषदेचे किती वेळा अध्यक्षपद भूषवले आहे? तर त्यांनी 7 वेळा अध्यक्षपद भूषवलेले आहे G7 शिखर परिषदेचे. G7 शिखर परिषद 2023 कुठे आयोजित करण्यात आली? हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यासाठीच आपण इथे घेतलेला आहे. तर 2023मध्ये हिरोशिमा जपानमध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, 48वी G7 शिखर परिषद 2022 कुठे आयोजित करण्यात आली? तर बवारियन आल्प्स जर्मनीमध्ये याचे आयोजन करण्यात आले होते 2022ला. G7ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1975ला झालेली आहे G7ची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन, G7च्या स्थापनेच्या वेळी किती देश होते? तर 6 देश होते स्थापनेच्या वेळी.
कॅनडा कोणत्या वर्षी G7मध्ये सामील झाला? तर 1976ला झालेला आहे कॅनडा हा देश G7मध्ये सामील. पुढचा प्रश्न पहा, G7ची पहिली बैठक कोणत्या देशात झाली? तर पॅरिसमध्ये झालेली आहे. रशिया कोणत्या वर्षी G7मध्ये सामील झाला? तर 1998ला झाला आहे. तर मित्रांनो, हे आहेत आजचे प्रश्न. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो येणाऱ्या परीक्षेसाठी. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा मित्रांनो, आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.